नमस्कार, आज आपण आहोत मुढाळे, तालुका बारामती, जिल्हा पुणे येथील आमचे मित्र, सामाजिक कार्यकर्ते, दैनिक पुण्यनगरीचे पत्रकार शंतनू सोपानराव साळवे हे पोटाच्या कर्करोगाने अर्थात कॅन्सरने पीडित आहेत. कुटुंबाचा उदरनिर्वाह, त्याचबरोबर लागणारा खर्च करणे अत्यंत जिकिरीचे झालेले असून निश्चितपणे एक सामाजिक हेतूने, सामाजिक भावनेतून आपण आमच्या मित्राला फुल नाही फुलाची पाकळी मदत करावी अशी नम्र विनंती. आजपर्यंत त्यांना समाजातील अनेक मित्रांनी अल्पशी मदत केलेली आहे. यापुढे बराच खर्च लागणार असून आपण एक सामाजिक हेतूने आमच्या मित्राला मदत करावी अशी अपेक्षा करतो, विनंती करतो. त्यांचा फोनपे नंबर आहे पंच्याण्णव झिरो तीन सत्तेचाळीस पंच्याऐंशी पंच्याऐंशी. या नंबरवरती आपण फुल नाही फुलाची पाकळी अर्थसहाय्य करावे अशी नम्र विनंती करतो. धन्यवाद.